सुरक्षिततेच्या नियमांना बगल देऊन रुक्मिणीनगर परिसरातील एका पेट्रोल पंपावर सर्रासपणे अवैध पद्धतीने पेट्रोलची प्लास्टिक कॅनमध्ये विक्री केली जात असल्याचा व्हिडिओ 2 दिवसांपूर्वी सिटी न्यूजने प्रसारित केला होता. याची दखल पुरवठा विभागाने घेतली आहे. ज्वलनशील पदार्थ असलेल्या पेट्रोलची अशा असुरक्षित पद्धतीने विक्री करणे हा केवळ कायद्याचाच नाही तर नागरिकांच्या जीविताचाही गंभीर प्रश्न आहे. शहरात अनेक पंपावरून पेट्रोल कमी देणे, साधे पेट्रोल सोडून स्पीड पेट्रोलची विक्री करणे अशा तक्रारी सिटी न्यूजकडे प्राप्त झाल्या आहेत. पाहूया त्या दिवशी नेमकं काय घडलंय. 2 दिवसांपूर्वी amravati शहरातील रुक्मिणीनगर परिसरातील एका पेट्रोल पंपावर नियम पायदळी तुडवून बेकायदेशीरपणे पेट्रोलची विक्री केली जात असल्याचं सिटी न्यूजच्या कॅमेऱ्यात कैद झालं आहे. पेट्रोल पंपावरील कर्मचारी कॅनमध्ये पेट्रोल भरताना स्पष्टपणे दिसत आहे. नियमांनुसार अशा ज्वलनशील पदार्थांची खुल्या कॅन किंवा बाटल्यांमध्ये विक्री करण्यास सक्त मनाई आहे, कारण यामुळे मोठ्या दुर्घटना घडण्याची शक्यता असते. जेव्हा आमच्या प्रतिनिधींनी कर्मचाऱ्याला याबद्दल विचारणा केली तेव्हा त्याने आमचे नेहमीचे ग्राहक असल्याचं सांगून प्रकरण टाळण्याचा प्रयत्न केला. कर्मचाऱ्याच्या या उत्तरावरून हे स्पष्ट होत आहे की ही अवैध विक्री लपून छपून नाही तर नियमितपणे आणि सर्रासपणे सुरू आहे. पोलिसांनी याआधीही अशा प्रकारच्या अवैध विक्री प्रकरणी कारवाई केली आहे, परंतु तरीही ही विक्री सुरूच असल्याचं दिसतंय. हा गंभीर प्रकार केवळ कर्मचाऱ्यांच्या पातळीवर सुरू आहे की यात पंप मालकाचीही संमती आहे, हा एक मोठा प्रश्न आहे. प्रत्येक पेट्रोल पंपावर सीसीटीव्ही कॅमेरे लावलेले असतात आणि मालकाची त्याकडे पूर्ण नजर असते. त्यामुळे एवढ्या मोठ्या प्रमाणावर चाललेला हा अवैध धंदा मालकाच्या नकळत सुरू असणे अशक्य आहे. शहरात पेट्रोल पंप दिलेल्या नियमानुसार चालतं की नाही हे लक्ष देणे पुरवठा विभागाचे कर्तव्य आहे. वेळोवेळी निरीक्षण करून ग्राहकांना न्याय देणे, तक्रारीचे निवारण करणे गरजेचे आहे. सिटी न्यूज चॅनलवर खुल्या रीते प्लास्टिक कॅनमध्ये पेट्रोल भरताना व्हिडिओ प्रसारित होताच पुरवठा विभागाने दखल घेतली. यासंबंधी सेल्स ऑफिसरकडे सूचना दिल्या जाईल आणि लवकरच त्या पेट्रोल पंपावर कारवाई होणार. पुरवठा विभाग आणि पोलिसांनी या प्रकरणाची कठोरपणे आणि सखोल चौकशी करणे गरजेचे आहे. जर सखोल चौकशी झाली तर amravatiतील इतर पेट्रोल पंपावरही असेच प्रकार सुरू असल्याची शक्यता नाकारता येत नाही. नागरिकांच्या सुरक्षेचा विचार करता या प्रकरणात दोषींवर तातडीने आणि कठोर कारवाई करणे आवश्यक आहे.
पेट्रोलची विक्री डबकीमध्ये निर्बंध आहे. पेट्रोलची विक्री ही डबकीमध्ये केल्या जाऊ शकत नाही. असल्यास कुठल्याही नागरिकांना असं आढळल्यास तात्काळ जिल्हा पुरवठा कार्यालयास कळवण्यात यावे. तुमची ती कंप्लेंट आपण लगेच सेल्स ऑफिसर, संबंधित सेल्स ऑफिसरला आपण ती फॉरवर्ड केल्या जाईल आणि त्याच्यावर कारवाई केल्या जाईल, निश्चितच कारवाई केल्या जाईल.
या प्रकारच्या घटना सुद्धा शहरामध्ये घडलेल्या आहे की कोणीतरी पेट्रोल डबकीमध्ये नेलं आणि डबकीमध्ये नेल्यानंतर त्याला स्वतः अंगावर टाकून आत्महत्येचे सुद्धा प्रयत्न केले, दुसऱ्यावर हल्ला सुद्धा चढवला, अशा सुद्धा घटना झालेल्या
नाही, या घटनेमुळेच शासनाने त्याच्यावर निर्बंध लावण्यात आलेले आहे आणि माझं नागरिकांना आवाहन आहे की असं कुठे आढळत असल्यास जिल्हा पुरवठा कार्यालयाला तात्काळ किंवा जिल्हाधिकारी कार्यालयात तात्काळ आम्हाला निदर्शनास आणून द्यावं. आणि <clears throat> तसं मी त्या संबंधित सेल्स ऑफिसरला ती कंप्लेंट्स फॉरवर्ड केल्या जाईल आणि तेल विक्रेता कंपनीजलासुद्धा आणि पेट्रोल पंप धारकांनासुद्धा या बाबतीत मी सांगू इच्छितो की कुठल्याही प्रकारचे अशी शासनाने निर्बंध लावलेल्या याच्यावर आपण पेट्रोल विक्री करू नये, कॅनमध्ये कुठेही देऊ नये त्यांना.
सिटी न्यूजने आपल्या कॅमेऱ्यामध्ये कैद केलेला विषय आहे की स्वतः पेट्रोल डबकीमध्ये खुलेआम विकला जात आहे, अशा पेट्रोल पंप संचालकावर कोणत्या कारवाई केल्या जातात?
नाही, आमच्याकडे तसं तुम्ही हे द्या, प्रूफ द्या, आपण त्या प्रूफला क्रॉस व्हेरीफाय करू. क्रॉस व्हेरीफायमध्ये जर ते चुकीचं आढळल्यास आपण सेल्स ऑफिसरला योग्य ती कारवाई करण्यासाठी त्यांना आपण सांगू. ते
नुकताच आपण गाडगेनगर पोलीस स्टेशन येथे तक्रार दिलेली आहे. ज्या प्रकारे जिल्हा पुरवठा विभागामध्ये तांत्रिक कर्मचाऱ्याने 23,50,500 रुपयाचा अपहार केलेला आहे. स्वतः ज्या लाभार्थ्यांची रक्कम स्वतःच्या खात्यामध्ये वळवली आहे, हे कसं निदर्शनामध्ये आलं आणि यामध्ये कशा प्रकारची कारवाई जिल्हा पुरवठा अधिकारी यांच्या माध्यमातून होत आहे?
पेट्रोल पंपावर होणारी ही बेकायदेशीर विक्री केवळ आर्थिक गैरव्यवहार नाही, तर नागरिकांच्या जीविताशी केलेला खेळ आहे. पुरवठा विभागाने या प्रकरणाची तातडीने दखल घेऊन कठोर कारवाई करणार असल्याचे सिटी न्यूजशी बोलताना सांगितले. पेट्रोल पंपावर अशा प्रकार घडू नये, जेणेकरून भविष्यात अशा घटना पुन्हा घडणार नाहीत आणि नागरिकांचे प्राण धोक्यात येणार नाहीत.